रणसंग्राम लोकसभेचा या विशेष कार्यक्रमामध्ये मी राजेंद्र कांबळे आपला सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि मिरजेमध्ये या ठिकाणी वातावरण एकदम गरम झालेलं आहे, कारण गेल्या दोन तीन दिवसापासून आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि आज भाजपचे जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी एक मोठा निर्णय घेतला आहे. आपण त्यांच्याच तोंडातून ऐकूया, काय नेमका निर्णय तुम्ही घेतला आहे,
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला आहे.
किती लोक आहेत आणि संख्या किती आहे, नावं काय,
आम्ही चार नगरसेवक आहोत. माजी उपमहापौर आनंदा देवमाने साहेब, ज्येष्ठ नगरसेवक शिवाजी दुर्वे साहेब, माजी सभापती संदीप आवटे आणि मी स्वतः.
नेमकी नाराजी काय आहे आणि कुणाबद्दल आहे?
नाही, आम्ही गेले महिना दोन महिना विशाल पाटलांचा प्रचार करतोय आणि सामान्य नागरिक युवकांच्या मागणीखातर आम्ही विशालदादांचा प्रचार करतोय. आत्ता असणारी खासदारांवरची नाराजी नुसता मिरज विधानसभा क्षेत्र नसेल तर लोकसभेच्या पूर्ण क्षेत्रात नाराजी भरपूर आहे आणि त्या संघानं आम्ही प्रचार करत असताना आज आम्ही निर्णय घेतला की बाबा आपण सदस्याचा पण राजीनामा देऊया.
मकरंद देशपांडेंनी तुम्हाला वैयक्तिक आरोप केला आहे की तुम म्हणजे त्यांच्या मिटिंगच्या दरम्यान की तुम्हाला नगरपालिकेच्या महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पराभूत करणार आहे म्हणून.
मकरंद देशपांडेंनी आरोप जरी केला असला की महापालिकेच्या निवडणुकीमध्ये पराभूत करणार, तर मी मकरंद देशपांडेंना खुला आवाहन करतोय की आपण कुणाचा कुणाला तरी बळीचा बकरा न देता येणाऱ्या महापालिकेच्या इलेक्शनमध्ये तुम्ही माझ्या विरोधात स्वतः लढा आणि आपण जर त्यामध्ये निवडून आलात तर मी लहान वयात राजकारणातून संन्यास घेईन.
संजय काकांनी आरोप केला की जे तुम्ही जे नगरसेवक होता ते पैशासाठी धंदा करणारे लोक अशा प्रकारे, नेमका तुमचा काय धंदा आहे?
नाही, मुळात काय आहे, जिल्ह्याला सगळ्या माहिती आहे की कोणाचा कसला धंदा आहे आणि काय आहे. मिरजकरांना चांगलं माहिती आहे की आम्ही चौघं जरी राजीनामा आज दिलो असले तरी आम्ही स्वतःचे आमचे बिझनेस आहेत, आम्ही आमच्या पद्धतीनं वेल सेटेड आहे. आणि मिरजकरांना माहिती आहे की आमची फॅमिली असू दे, देवमाने साहेब असू दे, दुर्वे साहेब, रात्री तीनला जरी नागरिकांचे फोन आले तरी आम्ही उठून जातोय. त्यामुळं धंद्यासाठी गेलोय का नागरिकांसाठी जा गेलोय हे त्यांना मतदानानंतर कळेल.
नेमकं संजय काकाच्या बाबतीत तुम्ही बोलताय, आता संजय काकाचं तुम्ही काम करणार आहे का नाही आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पालकमंत्र्याचं काम करणार आहे का नाही?
नाही, आत्ता संजय काकांचं आम्ही काम करतच नाही, आम्ही विशाल पाटलांचं ओपन काम करतोय आणि पुढची भूमिका लोकसभेच्या निर्णयानंतर आम्ही घेईन.
तुम्ही पालकमंत्र्याचं पुढच्या काळात तुम्ही पत्रकार परिषदेदरम्यान बोलला की आम्ही नाराज काकांवर आहे, पालकमंत्र्यांवर नाही.
शंभर टक्के आम्ही नाराज हा काकांवरच आहे. पालकमंत्री महोदयांचे आमचे संबंध आजही चांगले आहेत, भविष्यातही राहतील. पालकमंत्री महोदयांनी आमच्या मिरज शहराला, आमच्या वॉर्डाला निधीही दिला आहे, त्यामुळं आम्ही त्यांच्याबद्दल नाराजी व्यक्त करण्याचं काही कारण नाही आहे.
आवटी फॅमिली पाकिट घेऊन काम करते अशा प्रकारचा आरोप दिगंबर जाधवने केला आहे, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, अशा लोकांवर बोलण्यात पण मी एवढ्या खालचा नाही आहे. दिगंबर जाधवची काय समाजामध्ये पत आहे हे स्थानिक नागरिकांना माहिती आहे आणि भविष्यात महापालिकेच्या इलेक्शनना त्यांना कळेल.
तुम्ही काय सांगाल, नेमकी नाराजी तुमची काय आहे आणि का राजीनामा दिलाय?
नाराजी म्हणजे साहेब, आम्ही गेले अडीच वर्ष भारतीय जनता पार्टीत असो असल्यासारखं पण नाही, नसल्यासारखं पण नाही. त्यांनी आम्ही कुठल्याही कार्यक्रमाला आम्हाला त्यांनी बोलवत नव्हते. सुरुवातीला ज्या वेळेला अडीच वर्षांनी इलेक्शन लागली महापौर पदाची, त्यावेळेला आम्ही सांगून तिथनं बाहेर पडलो. त्यांचा महापौर उपमहापौर पद आम्ही रिकामं केलं, हे तोंडावर त्यांच्या सांगून रिकाम केले. त्यानंतर आम्हाला जी वागणूक देत होती ती वागणूक वेगळीच होती. उदाहरणार्थ एकच उदाहरण देतो की उपमहापौर पद मला नको असताना उपमहापौर तुम्ही घ्या आणि शिवा दुर्वेला आम्हाला स्थायी समिती सभापती द्यावं लागते आणि तुम्ही घेतला तरच ते होऊ शकतोय असं सांगितल्यानंतर मी शिवा दुर्वेंना बोलून घेऊन विचारलं की बाबा हे सत्य आहे का, तर म्हटले होय. तर त्याने तेही हे शब्द पाळलेले नाहीत. तरी शब्द न पाळणारे भाजपचे नेते आहेत आणि नेते मंडळी आहेत, त्यामुळं त्यांच्या भाजपमध्ये राहण्यात आम्हाला काही गंध नाही.
नेमके नेते कोण कोण आहेत जे तुम्हाला, अ, नि-, निरंजन आवटेंनी पण मगाशी पत्रकार परिषद दरम्यान बोलले होते, कोण कोण तुम्हाला त्रासदायक ठरत होते?
नाही, ते सगळेच भाजपची कोर कमिटी आहे ना, त्या कोर कमिटीवरच आम्ही नाराज होतो. कोर कमिटीमध्ये जे नेते लोक होते ते सगळे त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांना, त्यांच्या त्यांच्या फळीतल्या लोकांना पद द्यायचं हेच त्यांचं काम होतं. त्यामुळे कोर कमिटीतली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचा शेखर इनामदार हा त्यातला मेन मेन गुरु आहे.
काय नेमकं गुरु म्हणजे काय नेमकं?
म्हणजे त्याची चाल चाल असं असायची की आमच्या तोंडावर एक बोलायचं आणि मागे एक जाऊन करायचं. त्यानंतर मकरंद देशपांडे साहेब आहेत, तेही तसेच होते. गोडबोले, गिरीश गोडबोलेसारखे गोडबोले आहेत ते, त्यामुळे त्यांच्यावर बोलणं मला काय एवढं हे वाटत नाही, महत्त्वाचं वाटत नाही.
मगाशी पत्रकार परिषदेदरम्यान तुम्ही अनेक मुद्दा बोलला होता की नगरसेवक पदाचं काम करत असताना आम्हाला अडथळा निर्माण करत होते, नेमकं कोण कोण अडथळा निर्माण करत होते आणि कशा प्रकारे अडथळा निर्माण करत होते?
नाही, अडथळा निर्माण करणे म्हणजे अडथळा फायली पळवून नेणे. आमच्या वार्ड क्रमांक सातमधल्या ज्या आम्ही फायली तयार करत होतो ते फायली पळवून न्यायचं काम तिथल्या नागरिकांनी मला नगरसेवकाचं नाव सांगितले ते, पण मी ऐकलो नाही. मी म्हटलं नाही, तसं करणार नाही ते.
कोण आहे नगरसेवक?
नगरसेविका संगीता खोतच्या घरात जवळजवळ भरपूर एक दहा पंधरा फाईल तर आमच्या वार्डातल्या पडल्या असतील. त्यामुळं माझा आरोप त्यांच्यावर आहे की फायली पळवणाऱ्यापैकी ते आहेत. कारण मागच्या बॉडीत मला लोकं सांगत होते, नगरसेवक सांगत होते की हे फायली द लपवतात, पण मी तसला काय प्रकार केला नव्हता. पण त्याने ते फायली पळवलेलं मी बघितलेलं आहे.
पुढच्या काळात नेमकी कशा प्रकारे काम प्रचारात असणार आहे?
आमचं महत्त्वाचं म्हणजे जनता जनार्दन हाच आमचा पक्ष आहे, त्यामुळे जनता जे ठरवेल त्या दिशेनं आम्ही जाणार.
काकांच्या आरोपाबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, काकांचं साहेब आम्ही दहा वर्षात त्यांना केव्हा बघितलंही नाही. सांगली मिरज कुपवाड महापालिका असू दे, मिरज तालुक्यात असू दे, किंवा उद्घाटनाला किंवा हिंदू धर्माच्या सणाला आलेले मला केव्हाही दिसलेले नाहीत. किंवा आमच्या वार्डात फंड दिला आहे असं मला कुठेही अजून आढळलेलं नाही. एक रुपयाचाही फंड त्यांनी दिला नाही. आम्ही वारंवार त्यांच्या पी एनं सांगत होतो की आम्हाला काहीतरी फंड द्या, वार्डात फिरा, हे करा, काही केलेलं नाही. त्यामुळे आमची नाराजगी भरपूर आहे. आमच्या नाराजीपेक्षा जनताच्या जनतेच्या दारात तेवढी नाराजी आहे की काकांचं नाव ऐकले की नाही म्हणतात, साहेब तुम्ही ह्या वेळेला करायचं नाही.
त्यामुळं आम्ही त्यांच्यावर नाराज आहे. जनता जिकडं असेल तिथं आम्हाला जायला लागतं.
अ, तुम्ही काय सांगाल, अ, कशा प्रकारे अ, या ठिकाणी पुढच्या काळात प्रचार यंत्रणेमध्ये तुम्ही सक्रिय असणार विशाल पाटलांच्या?
जोरात एकदम. आम्ही आता आ आत्ताच नाही, गेले दीड दोन महिने आम्ही एकदम जोरदाराने विशाल पाटलांच्या प्रचारात सक्रिय आहे.
तुमची नाराजी काय नेमकी आहे, का पर- या ठिकाणी राजीनामा दिलाय?
नाही, नाराजीमध्ये आता जे आंदा काकांनी सांगितले विकास कामाच्या बाबतीत आम्ही एकतर नाराज आहे आणि बी जे पीचं काम असं आहे म्हणजे शिवाजीदा दुर्वे असू देत, आनंदा काका असू देत किंवा स्वतः बापू असू देत, ह्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इथं कामं करतोय, गोरगरीब जनतेची सेवा करतोय. त्यांचं स्ट्रॅटेजी असं आहे की जे जनतेत ज्यांचं नाव आहे किंवा जे कामं करतात त्यांनी त्यांना म्हणजे पक्षात वरती येऊन द्यायचं नाही आणि ज्या लोकांना चार माणसंही ओळखत नाहीत किंवा कधी कोण जनतेच्या सेवेसाठी आले नाहीत तशा लोकांना पक्षात जास्त हे केलं जातं, ते आम्हाला पटत नाही. आम्ही कसं, आम्ही जनतेसाठी काम करतोय. त्यांच्या पक्षात कसं आहे, जे नेत्यांसाठी हांजी करतात, मागं पुढं फिरतात, त्यांच्यासाठी त्यांनी वेळ असतो. पण ह्या लोक, हे जे मेन लोक जनतेसाठी कामं करतात त्यांच्यासाठी त्यांच्याकडं किंमत नाही आहे.
अ, या ठिकाणी आपल्याबरोबर शिवाजी दुर्वे आहेत. अ, तुम्ही दादा काय सांगाल, अ, आता तुम्ही चौघजण दिसताय, मात्र ह्याच्या अजूनही जे भाजपचे अ, आता जे माजी नगरसेवक आहेत ते काय तुमच्या संपर्कात आहेत का?
भाजपचे तीन नगरसेवक आपल्या संपर्कात आहेत आणि मी बी जे पीवर नाराज होऊन तीन वर्ष झाले. त्या दिवशी ज्या दिवशी पांडुरंग कोरे सभापती झाले त्या दिवशी सगळ्यासमोर कोर कमिटी होती, त्यांच्यासमोर सांगितले इथनं पुढं मी बी जे पीला मतदान करणार नाही. तेव्हापासून बी जे पीवाले माझ्या संपर्कात नाहीत आणि मी आता ओपन विशालदादाचा प्रचार करणार आहे.
जे तीन नगरसेवक जे काल होते ते कुणाचं काम करणार आहेत?
हे विशालदादाचे काम करणार आहे.
म्हणजे तुम्ही चौघां ते तीन.
तीन सात
आपण पाहतोय की या ठिकाणी
आम्ही तीन उघड करणार, त्या बाकी चार उघड
हे चार चार.
या ठिकाणी आपण पाहतोय की अ, ह्या चार अ, माजी नगरसेवकांनी भाजपच्या सदस्यपदाचा राजीनामा दिलेला आहे आणि पुढच्या काळात विशाल पाटलांना यांनी जाहीर असा पाठिंबा दिलेला आहे.
करणार, बाकी तीन.
आणि या ठिकाणी हे चार जरी उघड दिसत असले तरी अजून तीन भाजपचे माजी नगरसेवक आमच्या संपर्कात आहेत आणि ते विशाल पाटलाचं काम करतील अशा प्रकारचा दावा या नगरसेवकांनी केला आहे. कॅमेरामन राहुल सोबत मी राजेंद्र कांबळे, सांगली.